Psycho killer, लेखक Niranjan Medhekar, प्रकरण 5. विठ्ठलवाडीतून दलालच्या टपरीतून बाहेर पडल्यावर सलीम सनाट सायकल मारत कॅम्पकडे निघाला. तो खरं तर असा दिवसाढवळ्या कधी प्यायचा नाही, पण अजयमुळं या नवीन ग्रुपमध्ये आल्यापासून त्याचं सगळंच ताळतंत्र सुटलं होतं. कदाचित त्यामुळेच गेल्या अनेक दिवसांपासून त्याची घुसमटही वाढली होती. त्याच तिरमिरीत दलालशी नडून आपल्या हक्काचा हिस्सा मागून तो बाहेर पडला होता. बाहेर मस्त शिराळ वातावरण होतं. त्यात पोटात 2 बियर गेल्यानं तारही मस्त लागली होती. काय ते या दलाल समोर इतकी सगळे शेपूट घालतात. क्या कर लेगा वो हरामी, क्या उखाड लेगा मेरा. तो स्वतःशीच पुटपुटला. हा विचार मनात येताच तो एकदम चमकला. त्यानं अजयचीही मनातल्या मनात आई बहीण काढली, कारण अजयमुळेच तो इझी मनीच्या नादापायी दलालच्या कच्छपी लागला होता. पुढील अर्ध्या तासात कॅम्पमध्ये शिवाजी मार्केट ओलांडून तो बाबाजान दर्ग्यापाशी आला. तिथून डावीकडच्या छोट्या गल्लीत वळलं की त्याचं 2 खोल्यांचं बैठं घर होतं. पण गल्लीत टर्न घेण्याऐवजी तो सरळ दर्ग्यापाशी आला. खरं तर तो धार्मिक वगैरे फार नव्हता, पण आत्ता त्याला का काय माहीत दर्ग्यात जावंसं वाटलं. दर्ग्याच्या थोडं अलीकडं त्याने सायकल उभी केली. सायकल स्टँडला लावतानाही तो थोडा झिंगत होता. शराब हमें हराम है बेटा, जिंदगी में बाकी कुछ भी करना, शराब की लत मत लगा लेना कभी खुद को. त्याच्या पैगंबरवासी अब्बूंचे शब्द सलीमला आठवले आणि तो जागेवरच थिजला. एक क्षण त्याला वाटलं अशा अवस्थेत नको जायला दर्ग्यात, पण तरीही त्याची पावलं जणू आपोआप तिकडे ओढली जात होती. इकडे दलालशी भांडून सलीम बाहेर पडल्यावर वातावरण इतकं तंग झालं होतं की अजय आणि मँडीनी पुढच्या 10च मिनिटात कल्टी मारली. अजय, मानलं राव तुझ्या दोस्ताला, आईला थेट दलाललाच भिडला तो. हा ना यार, सलीम पिऊन असलं काय बरळेल असं मला वाटलं पण नव्हतं. आईला नाहीतर त्याला प्यायचा आग्रहच केला नसता मी. अरे पण काय चुकीचं बोललं तो? सुरुवातीच्या आपल्या प्लॅनिंगमध्ये घरं फोडायची हेच ठरलं होतं. त्यावेळी घरात असलेल्या सगळ्यांना संपवायचं असं काहीच ठरलं नव्हतं. आईला त्या पहिल्या नेनेंच्या घराची रेकी दलाल नसतं केली होती. दलाल आणि तो भिकारचोट सूर्य इतके येड्या गांडीचे असतील असं वाटलं नव्हतं यार. आता पैसा कोणाला नकोय, पण म्हणून काय प्रत्येकाचा
Sample complete. Ready to continue?